लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुकांचे वेध लागले असून केंद्रीय निवडणूक आयोगाकडून विधानसभा निवडणुकीची घोषणा कधीही होऊ शकते. केंद्रीय निवडणूक आयोग आज विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर करणार असल्याचे राजकीय वातावरणावरून समजते. केंद्रीय निवडणूक आयोगाची आज दिनांक सोळा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता दिल्लीमध्ये महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडणार आहे. या पत्रकार परिषदेत निवडणूक आयोग विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर करणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीचे वेळापत्रक अर्थात निवडणुकीच्या तारखा जाहीर करण्यात येणार आहेत. यामध्ये महाराष्ट्र, जम्मू काश्मीर, झारखंड, हरियाणा या राज्यांच्या विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय निवडणूक आयोग आज विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर करणार आहेत, पण यामध्ये नेमकी कोणत्या राज्याच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जाणार आहेत हे स्पष्ट करण्यात आलेलं नाही. मात्र जम्मू काश्मीर, झारखंड, हरियाणा या राज्यांबाबत घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचीही घोषणाही होणार का याकडे आता महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रातील निवडणुकीबाबत देखील निवडणूक आयोग काय निर्णय घेते हे दुप आज दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर स्पष्ट होणार आहे.